नमस्कार, The Great Indian चॅनलवर आपले मनापासून स्वागत. आई तर कोणालाही म्हणता येईल, पण जन्म देणारी आई मात्र एकच असते. जन्म देणाऱ्या आईची महती मुलगी सांगते. घातल्या पाण्याची गंगा कधीही वाहत नाही. आईची माया फक्त जन्म देणारीच करू शकते. परक्या स्त्रीला आई म्हणणे व तिच्याकडून मायेची, प्रेमाची अपेक्षा करणे म्हणजे दुधाची तहान ताकावर भागविणे आहे. जन्म देणारी आपल्या अपत्यावर जेवढे प्रेम करते, तेवढे प्रेम चुलती करू शकत नाही. चुलतीचे प्रेम जन्म देणाऱ्या आईपेक्षा कमी पडते. म्हणून म्हणले जाते, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. माय माय करता अशा माया बाई लावा, अशा माया ग लावन जन्म देणारी न दावा, देणारी न दावन जन्म देणारी न दावा. माय म्हणल्यानं माय ग होत नाही, दुधाची ग तहानन पाण्यानं जात नाही, पाण्यानं जात नाही न पाण्यानं जात नाही. माय इतकी माया नाही करत चुलती, चिंचेची ग सावली हाय चिंचेच्या पुरती, चिंचेच्या पुरती हाय चिंचेच्या पुरती. माय माय म्हणता मायची किव येत नाही, अन मायची ग सरण मावशीला येत नाही, मावशीला येत नाही न मावशीला येत नाही. माय माय करता माय माझी काशी होये, माय माझी काशी होये न नाव तीर्थाच आहे, तीर्थाच आहे न नाव तीर्थाच आहे, नाव तीर्थाच ग आहे न नाव तीर्थाच ग आहे. मायला म्हणतो माय चुलतीला म्हणतो गंगा, तू तर आपल्या लेकी वाणीन मोती भर माझ्या भांगा, भर माझ्या भांगान मोती भर माझ्या भांगा. मायला म्हणतो माय चुलतीला म्हणतो नानी, तू तर आपल्या लेकी वाणीन माग बसून घाल येणी, बसून घाल येणी न माग बसून घाल येणी. नेसून कंकर कंकराचे पिवळे काठ, माता माझी काशीबाईन देवाची ग झाडे वाट. देवाची झाडे वाटन देवाची ग झाडे वाट. नेसून कंकर कंकराच पिवळ शेल. माता माझी काशीबाईन देवळाला फेरे घाल. देवळाला फेरे घालन देवळाला फेरे घाल. मोठी मोठी डोई नाहून दिना ग माता. ऐकाले जातो गण सत्यनारायणाची कथा. सत्यनारायणाची कथा न सत्यनारायणाची कथा. शेजीच ओसन माझ्या दरवाजापासून. माझ्या माईचं ओसन न माझ्या जन्मापासून. माझ्या जन्मापासून न माझ्या जन्मापासून. शेजीच ओसन मी ग काय न ग देऊ. माझ्या मायच ग उसनन मी ग किती बोऱ्या नेऊ. किती बोऱ्या नेऊन मी तर किती बोऱ्या नेऊ. मातेच उसन खंडवू कोण्या परी. खंडवू कोण्या परी आंबा लागला तऱ्यावरी. लागला तऱ्यावरी आंबा लागला तऱ्यावरी. सकाळी उठून शेणान ग भर पाय. भाग्याची माझी मायन आंदन दिली मला गाय. दिली मला गायन आंदन दिली मला गाय. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.